Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Simple Future Tense म्हणजे साध्या भविष्यकाळातील इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये डब्ल्यू एच टाईपचे क्वेश्चन बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण Simple Future Tenseमधील yes no type question पाहिले, तेव्हा तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलीच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन बघणार आहोत. आता डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन म्हणजेच काय, की असे प्रश्न की ज्यांची सुरुवात ही why, what, when, how, how long अशा प्रकारच्या प्रश्नार्थक शब्दांनी होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही अशा प्रकारचे डब्ल्यू एच टाईपचे प्रश्न मराठीतून इथे खाली लिहिलेले आहेत. आता या प्रश्नांचे आपण त्याच्या रचनेनुसार म्हणजे स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर इथे बघा, सर्वात आधी आपण रचना बघूया की या प्रश्नांचे मग इंग्रजीत ट्रान्सलेशन कशा प्रकारे येते. तर सर्वात आधी इथे आपल्याला डब्ल्यू एच वर्ड म्हणजेच प्रश्नार्थक शब्द, डब्ल्यू एचने सुरू होणारा प्रश्नार्थक शब्द घ्यायचा असतो. त्यानंतर आपण शॉल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद भविष्यकाळातील वापरत वापरले जाते. त्यानंतर घेत असतो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर घेतले जाते क्रियापदाचे पहिले रूप, त्यालाच इथे व्ही वन फॉर्म असे लिहिलेले आहे, म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप किंवा मूळ रूप. नंतर घेतले जाते ऑब्जेक्ट, त्यालाच आपण कर्म असे म्हणत असतो. तर अशा प्रकारे या रचनेनुसार आता आपण या मराठी प्रश्नांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तर इथे बघा, सर्वात पहिला प्रश्न आहे, तू मोबाईल कधी घेशील? बघा, आता एखाद्याचा मोबाईल खरा खराब झालेला असेल तर आपण काय म्हणतो त्याला की तू आता मग नवीन मोबाईल कधी घेशील? तर आता या प्रश्नांत आधी आपल्याला प्रश्नार्थक शब्द कोणता आहे, कधी. मग कधीसाठी आपण इंग्रजीमध्ये व्हेन हा शब्द वापरत असतो, म्हणून आपण इथे घेणार आहोत व्हेन. त्यानंतर आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की शक्यतोवर स्पोकन इंग्लिशमध्ये शॉल किंवा विल हे ग्रॅमॅटिकली सब्जेक्टनुसार वापरले जाते, म्हणजे कर्त्यानुसार वापरले जाते. आय आणि वी त्यांच्यासोबत शॉल वापरले जाते आणि इतर बाकी कर्त्यांसोबत विल हे वापरले जाते. परंतु स्पोकन इंग्लिशमध्ये, आताच्या मॉडर्न इंग्लिशमध्ये कोणत्याही कर्त्यासोबत विलच वापरले जाते. त्यामुळे आता आपण इथे सुद्धा विलचा वापर करणार आहोत. तर आता इथे बघा, व्हेन नंतर आपल्याला शॉल किंवा विल घ्यायचे आहे, म्हणून आपण इथे घेणार आहोत will, when will. त्यानंतर सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजेच काय, कर्ता. कर्ता कोणता आहे, तू. मग तूसाठी आपण इंग्रजीमध्ये यू वापरतो, ते आता आपण इथे लिहिणार आहोत, when will you. नंतर कर्त्यानंतर आपल्याला इथे काय घ्यायचं सांगितलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप. मग त्यासाठी आधी आपल्याला क्रियापद बघावं लागेल. क्रियापद आहे घेशील. घेशील म्हणजेच काय, विकत घेशील अशा अर्थाने हा शब्द, हे क्रियापद आहे, म्हणून आपण त्यासाठी विकत घेणे यासाठी कोणता शब्द वापरत असतो मग buy, B U Y, buy म्हणजे विकत घेणे. When will you buy. मग ऑब्जेक्ट काय आहे तर मोबाईल. तर त्यासाठी आपण मग काय वापरणार, when will you buy a mobile.
अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे तयार झालेला आहे की तू मोबाईल कधी घेशील किंवा नवीन मोबाईल असला तर इथे आपल्याला काय घ्यावं लागेल? बाय अ न्यू मोबाईल. अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार होईल. आता नेक्स्ट बघा, तुझी आई दुपारच्या जेवणासाठी काय बनवेल? बघा आता इथे डब्ल्यू एच वर्ड बघायचा, काय. मग कायसाठी आपण इंग्रजीत काय वापरत असतो? व्हॉट. मग प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? व्हॉट. नंतर आपण काय घेणार आहोत? सहाय्यकारी क्रियापद विल. प्रश्नार्थक शब्दानंतर आपल्याला शॉल किंवा विलपैकी घ्यायचे आहे, मग आपण विलच घेणार आहोत. त्यानंतर कर्ता, सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. मग कर्ता कोणता आहे? तुझी आई. तुझी आई हा कर्ता आहे. मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये your mother म्हणजेच काय? तुझी आई. What will your mother. त्यानंतर आपल्याला क्रियापद बघायचं आहे, कारण आपल्याला क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचे आहे. मग क्रियापद काय आहे? बनवेल. म्हणजे जेवणासाठी काय बनवेल, म्हणून इथे बनवेल हे क्रियापद आहे. मग त्यासाठी आपण कुक हा शब्द पण वापरू शकतो किंवा मेक हा शब्द पण वापरू शकतो. म्हणून इथे what will your mother cook घेणार आहोत आपण. कुक बनवेल कशासाठी? तर दुपारच्या जेवणासाठी. मग दुपारचे जेवण त्यासाठी किंवा जेवणाकरता साठी, त्यासाठी आपण लंच हा शब्द वापरतो, म्हणून आपण फॉर लंच असं घेणार आहोत. इथे शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार झालेला आहे. तुझी आई दुपारच्या जेवणासाठी काय बनवेल? What will your mother cook for lunch? आता इथे दुपारच्या जेवणाऐवजी संध्याकाळच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी असेल तर लंचऐवजी फॉर डिनर, किंवा नाश्त्यासाठी काय बनवून बनवेल तर त्या इथे फॉर ब्रेकफास्ट, असे तुम्ही तुम्ही चेंजेस करू शकता. आता नेक्स्ट बघा, तू त्याची किती वेळ वाट पाहशील? बघा आता इथे मग प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? किती. मग आपल्याला पूर्ण घ्यायचं आहे किती वेळ. मग किती वेळ, त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये how long हा शब्द वापरणार आहोत. How long. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते? विल हे सहाय्यकारी क्रियापद. How long will. त्यानंतर आपण काय घेत असतो? कर्ता. कर्ता कोणता आहे? तू. मग त्यासाठी आपण यू हा शब्द वापरतो इंग्रजीत. How long will you. नंतर आपल्याला वापरायचं असते क्रियापद. क्रियापद आहे वाट पाहशील म्हणजेच वाट पाहणे. मग वाट पाहणे त्यासाठी आपण इंग्रजीत काय वापरतो? वेट. ते आपल्याला व्ही वन फॉर्ममध्ये घ्यायचं आहे, म्हणजे क्रियापदाचे हे पहिलेच रूप इथे वापरायचे आहे, हे लक्षात ठेवायचं. How long will you wait. आता ऑब्जेक्ट काय आहे? त्याची किंवा त्याच्याकरता, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? फॉर हिम. शेवटी द्यायचं आहे question mark. How long will you wait for him? तू त्याची किती वेळ वाट पाहशील? आता इथे तू त्याची ऐवजी तू तिची, तू तिची किती वेळ वाट पाहशील असं जर असलं तर इथे वेट फॉर हर.
हिमऐवजी हिम म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे. आणि जर तिची असलं तर इथे काय येणार आहे? हर येईल, हे लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट बघा, तुम्ही तिथे कसे जाल? बघा आता आता सर्वात आधी आपल्याला प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कसे. मग कसेसाठी कसा, कशी, कसे, त्यासाठी आपण हाऊ हा शब्द वापरत असतो, हाऊ. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद विल घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? कर्ता. कर्ता कोणता आहे? तुम्ही. मग तुम्हीसाठी सुद्धा आपण इंग्रजीत यूज वापरतो, how will you. नंतर काय घ्यायचं असते आपल्याला? क्रियापदाचे पहिले रूप. त्यासाठी क्रियापद म्हणजेच प्रश्नातला शेवटचा शब्द जाल म्हणजेच जाणे, त्यासाठी आपण गो हा शब्द वापरतो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? पहिलंच रूप गो घेणार आहोत. How will you go. आणि राहिलेला शब्द आहे तिथे, त्यासाठी आपण वापरत असतो देअर. आणि शेवटी द्यायचं आहे मग क्वेश्चन मार्क. क्वेश्चन मार्क द्यायला विसरायचं नाही जर तुम्ही लिहित असाल तर. स्पोकन इंग्लिशमध्ये तर आपण प्रोनाऊन्सिएशन असं करत असतो, तो प्रश्नच वाटला पाहिजे. तुम्ही तिथे कसे जाल? How long will you go there, असा आपण प्रो उच्चार करत असतो. जर तुम्ही असं म्हटलं how long will you go there, साध्या सेंटेन्ससारखं तर आपण प्रश्नाचा उच्चार नाही करू शकत, तो प्रश्नासारखाच व्हायला पाहिजे. How will you go there, तुम्ही तिथे कसे जाल, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, ते आम्हाला सॉरी ती आम्हाला कधी भेटेल? बघा आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे मग? कधी. कधी हा प्रश्नार्थक शब्द आहे. मग कधीसाठी आपण इंग्रजीमध्ये व्हेन हा शब्द वापरतो, व्हेन. त्यानंतर आपण घेणार आहोत सहाय्यकारी क्रियापद विल. नंतर घ्यायचं असतं कर्ता. कर्ता कोणता आहे? ती. तीसाठी आपण इंग्रजीत अर्थातच शी वापरत असतो, शी. When will she. मग आता क्रियापद बघायचं. क्रियापद आहे भेटेल म्हणजेच भेटणे. मग त्यासाठी आपण भेटण्यासाठी मीट हा शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये, meet. When will she meet. आता कोणाला म्हणजेच ऑब्जेक्ट आहे, कर्म काय आहे? आम्हाला. मग आम्हालासाठी आपण वापरत असतो अस. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे मग हा प्रश्न स्ट्रक्चरनुसार तयार झालेला आहे. ती आम्हाला कधी भेटेल? When will she meet us. अशा प्रकारे म्हणजे तुमच्या स्ट्रक्चर जर लक्षात असलं, त्या स्ट्रक्चरचा उपयोग करून तुम्ही कोणत्याही प्रश्नाचे मग इंग्रजीत अशा प्रकारे ट्रान्सलेशन करू शकता. आणि ऑब्जेक्टनंतर मोठं जरी सेंटेन्स असलं तरी राहिलेले जे शब्द असतात प्रश्नातले किंवा भाग असतो तो मी काय सांगितलं आहे की हे ऑब्जेक्ट लिहिल्यानंतर तो ते घ्यायचं असते, हे लक्षात ठेवायचं. आता नंतर तो तुझ्याशी का भांडेल? बघा आता असं काही कारण असलं तर आपण एखाद्याला विचारतो की असं काय कारण आहे, तो तुझ्याशी का भांडेल? मग आता इथे प्रश्नार्थक शब्द काय आहे? का. मग कासाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? व्हाय. वाय हा शब्द वापरत असतो, तो तुझ्याशी का भांडेल. म्हणून इथे आपण सुरुवात प्रश्नाची कशाने करणार आहोत? वाय. नंतर सहाय्यकारी क्रियापद विल. नंतर मी काय सांगितलं आहे? कर्ता घ्यायचा तो. तोसाठी आपण इंग्रजीत ही वापरतो, why will he. आता नंतर क्रियापद. क्रियापद आहे भांडेल म्हणजेच भांडणे. मग भांडण्यासाठी क्वारल हा शब्द वापरला जातो. मग तो त्याच्या व्ही वन फॉर्ममध्ये Q U A double R L. Why will he quarrel. मग यानंतर आपल्याला ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म घ्यायचं असते, ते आहे तुझ्याशी, म्हणजेच आपण त्यासाठी घेणार आहोत विथ you. शेवटी द्यायचं आहे question mark. Why will he quarrel with you, तो तुझ्याशी का भांडेल, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, आम्ही हा खेळ कसा खेळू. एखादा गेम माहिती नसला तर मग आपण विचारतो की आम्ही हा खेळ मग कसा खेळू. आता ता इथे प्रश्नार्थक शब्द आहे कसा, मग त्यासाठी आपण हाऊ हा शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये, म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होईल मग हाऊ. त्यानंतर सहायकारी क्रियापद will, how will. नंतर आपण काय घेत असतो कर्ता. कर्ता आहे आम्ही, मग आम्हीसाठी आपण इंग्रजीमध्ये वी वापरतो, how will we, how will we. नंतर खेळणे, क्रियापद आहे खेळू म्हणजेच मूळ क्रियापद खेळणे, मग तो त्यासाठी आपण प्ले हा शब्द इंग्रजीत वापरतो, तो तसा व्ही वन फॉर्ममध्येच क्रियापदाचे पहिलंच रूप घ्यायचं आहे, how will we play. नंतर काय आहे हा खेळ, हा म्हणजे हा ही हे, त्यासाठी आपण धिस हा शब्द वापरतो. आणि खेळ त्यासाठी प्रत्येकाला माहीतच आहे, खेळाऐवजी सध्या सर्वजण गेमच वापरतात इंग्रजीमध्ये, मराठीत जरी बोलत असले तरी गेमच हा शब्द वापरत असतात खेळसाठी game. How will we play this game, आम्ही हा खेळ कसा खेळू, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तू बाजारातून काय खरेदी करशील, किंवा बाजाराऐवजी तुम्ही दुकानातून काय खरेदी करशील, मॉलमधून काय खरेदी करशील, असं काही इथे टाकू शकता. आता इथे मग प्रश्नार्थक शब्द आहे काय, मग कायसाठी आपण काय वापरतो इंग्रजीत, व्हॉट. नंतर सहाय्यकारी क्रियापद मी काय सांगितलं आहे भविष्यकाळ असल्यामुळे विल. त्यानंतर कर्ता, त्यासाठी आपण यू वापरतो इंग्रजीत, what will you. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचे असते क्रियापद. क्रियापद काय आहे खरेदी करशील म्हणजेच खरेदी करणे. आता खरेदी करणे, आता शॉपिंग शब्दापेक्षा आता परचेस हा शब्द P U R C H A S E, purchase हा शब्द आपण वापरणार आहोत. What will you purchase म्हणजेच खरेदी करणे, कुठून तर बाजारातून, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत from the market, from the market. शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. बघा, what will you purchase from the market, तू बाजारातून काय खरेदी करशील, अशा प्रकारे. आता ले लास्ट लास्ट क्वेश्चन बघा, तू उद्या काय करणार आहेस. बघा आता कुठे जायचं असलं आपल्याला तर आपण एखाद्याला प्रश्न विचारत असतो की तू उद्या काय करणार आहेस, माझ्यासोबत येशील का, असं वगैरे. पण हा प्रश्न काय आहे, तू उद्या काय करणार आहेस, तर हा जो प्रश्न आहे तो तुम्ही वरील स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे. इथे कर्ता काय आहे? तू. नंतर क्रियापद करणार आहेस म्हणजेच करणे. करणे म्हणजेच तुम्हाला इंग्रजी त्यासाठी माहिती आहे, करणे, डू म्हणजेच करणे होते. नंतर प्रश्नार्थक शब्द काय आहे? काय. कायसाठी पण आपण वापरलेला आहे आणि उद्या हा शब्द पण आपल्याला घ्यावाच लागणार आहे. तो केव्हा घ्यायचा ते सुद्धा मी राहिलेला शब्द असला तर तो केव्हा घ्यायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे अगदी सोपा प्रश्न आहे हा. तू उद्या काय करणार आहेस, तर अशा प्रकारे याचं इंग्रजी ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर लिहायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Simple Future Tenseमधील इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्समध्ये डब्ल्यू एच टाईपचे प्रश्न हे त्याच्या रचनेनुसार इंग्रजीत कसे ट्रान्सलेट केले जातात ते पाहिले. तेव्हा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.